चळे, तालुका पंढरपूर येथे शेतीपंप व घरगुती विद्युत पुरवठ्यासाठी 33 केव्ही उपकेंद्र आहे. या उपकेंद्रासाठी पुळूजवरून मेन सप्लाय आलेला आहे. परंतु ऐन पावसाळ्यामध्ये आता इमर्जन्सी लोड शेडिंगच्या नावाखाली तासन तास घरगुती असेल शेतीपंपाचा विद्युत पुरवठा बंद करण्याचे कारस्थान आता येथील कार्यालयाकडून केले जात आहे. फोन केल्यानंतर एकच उत्तर येत आहे, वरून सप्लाय गेलेला आहे. आणि मग शेतकऱ्यांना शंका आहे, वरून म्हणजे महाराष्ट्र शासनाकडून गेलेले आहे का केंद्र शासनाकडून हा विद्युत पुरवठा गेला आहे? यामध्ये शेतकऱ्यांना मात्र आता काही कळेनासे झाले आहे. फोन केला की एकच उत्तर येते, इमर्जन्सी लोड शेडिंग आहे आणि वरून सप्लाय गेलेला आहे, मेसेज आल्यानंतर सुरू करतो. जर ऐन पावसाळ्यात जर हा सप्लाय गायब होत असेल तर उन्हाळ्यात काय परिस्थिती असेल? त्यामुळे शेतकरी वर्गातून आता एक तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तरी येथील स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, तसेच काही संघटना असतील, यांनी वेळीच लक्ष देऊन आता यावर आवाज उठवणे गरजेचे आहे. कारण ऐन पावसाळ्यात जर इमर्जन्सीच्या नावाखाली तासनतास विद्युत पुरवठा बंद करून शेती पिकांना जाळण्याचे काम जर महावितरण करून केले जात असेल तर यांना वेळीच जाब विचारून आता हा विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचे काम करण्याची गरज आहे. महाराष्ट्रामध्ये असे एकच गाव आहे चळे की जिथे वारंवार वरून सप्लाय गेला आहे, वरून इमर्जन्सी लोड शेडिंग आहे, हेच एक उत्तर दिले जात आहे. परंतु याला जाब विचारण्यासाठी कोणीही सक्षम राजकीय नेता समोर येत नसल्याचे आता दिसत आहे.